हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे ALP CBT 2 part A मधील बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक हा जो सब्जेक्ट आहे त्याचे टॉपिक काय काय आहेत, त्याचे मार्क आणि थोडीशी माहिती आपण बघणार आहे. ठीक आहे, आता तुमची CBT 1 झालेली आहे, किती मार्क पडतायत तुम्हाला अंदाजे समजलेला आहे, बरोबर. मग आता CBT 2 ला सुरुवात करायची की नाही हे एक ठरवून घ्या, तुम्ही त्यात बसताय का. याच्या अगोदर मी एक व्हिडिओ पण बनवलेले आहे, बरोबर, की CBT 1चं मेरिट किती लागेल ALPचं. ठीक आहे, जर ती व्हिडिओ बघितली नसेल तर ती बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला किती मार्क पडताय आणि मी सांगितलेलं मेरिट एकदा बघा. जर त्याच्यावरती किंवा त्याच्या आसपास तुम्हाला मार्क पडत असतील तर तुम्हाला CBT 2चा अभ्यास करायला काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली व्हिडिओच्या देत आहे, जर तुम्ही बघितलं नसेल तर ती व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, आता व्यवस्थित लक्ष द्या, मी एकदम व्यवस्थित एक्सप्लेनेशन करून तुम्हाला हा सब्जेक्ट सांगणार आहे, अभ्यास कुठून करायचा काय हे पण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, एक एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या जशा जशा गोष्टी लक्षात येईल तसं तसं मी सांगेन. स्टडी कोणत्या भाषेतून करावा, ठीक आहे, बऱ्याच जणाला हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, मला मेसेज पण येतात की सर या सब्जेक्टचा अभ्यास कोणत्या भाषेतून करू. या सब्जेक्टचा अभ्यास जे आहे हे टॉपिक तसेच हे टॉपिक याचा अभ्यास हिंदीतून खूप अवघड जातो करण्यासाठी, हिंदीतून अभ्यास खूप अवघड जातो करण्यासाठी, त्यामुळे याचा अभ्यास एकतर इंग्लिश आणि मराठी या दोन लँग्वेज मधून करा. तुम्ही जर हिंदीचं पुस्तक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हे जे शब्द आहे याला हिंदीमध्ये काय म्हणतात हे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या ते लक्षात पण येणार नाही की असं काहीतरी याला बोलतात म्हणून. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला याचा जे मटेरियल असेल ते पण तुम्हाला जास्तीत जास्त इंग्लिशमधूनच मिळेल, मी मराठीतून मिळेल असं म्हणणार नाही, मराठीतून तर मीच उपलब्ध करून देईल तुम्हाला, पाहिजे असेल तर मला सांगा कमेंट करून, एक एक मटेरियल मराठीतून उपलब्ध करून देईल. पण माझा उद्देश आहे की इंग्लिश आणि मराठी या दोन लँग्वेजमधून अभ्यास करावा. दोन म्हणजे तुम्हाला जो टॉपिक ज्या लँग्वेजमधून वाटतोय. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा पेपर पण तुम्ही मराठी लँग्वेज निवडली असेल तर तिथं तुम्हाला इंग्लिश लँग्वेज पण करता येते, म्हणजे मराठीत एखादा प्रश्न समजला नाही तर तुम्ही तो इंग्लिशमध्ये पण बघू शकता. मी पण अभ्यास करताना माझ्या ज्या जुन्या नोट्स आहेत थोड्याफार ग्राफिकच्या, जे 2018ला एक्झाम दिली होती, त्याच्या पण इंग्लिशच्याच नोट्स आहेत आणि मराठीमध्ये काय कन्सेप्ट आहे. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट, मी याचं रूपांतर वेगवेगळ्या पार्टमध्ये केलेलं आहे तुम्हाला समजून सांगण्यासाठी. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, ज्यांना CBT 2 द्यायची आहे आणि पास व्हायचे आहे त्यांनी. ठीक आहे, बघा आता सब्जेक्टचं नाव आहे basic science and engineering graphics. याला आपण या ग्राफिक्सला ड्रॉइंग पण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ड्रॉइंग. ठीक आहे. ड्रॉइंग का म्हटलं जातं याला? तर इंजिनिअरिंग ड्रॉइंग म्हणून आपल्याला त्यामध्ये एक टॉपिक दिलेला आहे. ठीक आहे, म्हणून याला म्हटलं जातं basic science and engineering drawing किंवा ग्राफिक्स. ठीक आहे. आता हा सब्जेक्ट आपल्याला आहे 40 ते 50 मार्कला, 40 किंवा 50. आता 40 मार्कला आहे का 50 मार्कला याविषयी मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये एक्सप्लेनेशन करून सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे? तर मॅथ तुम्हाला, मॅथ एक आहे, रिजनिंग आहे, बरोबर. आता हे मागं 25 मार्कला होतं, हे 25 मार्कला होतं आणि हे ग्राफिक 40 मार्कला होतं. 25 प्लस 25 50, हे किती झालं? 50 मार्क. आणि हे 40 झाले 90 मार्क आणि राहिलेल्या 10 मार्कला होतं जीके आणि करंट. पण आता त्यांनी सिलेबसमध्ये जीके आणि करंट काढून टाकल्यामुळे ते राहिलेले 10 मार्क ते बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंगला देतायत की गणित आणि बुद्धिमत्तेची 5-5 मार्क वाढवताय माहित नाही. ठीक आहे. त्यामुळे जर आपण याला कन्सिडर केलं की 50 मार्कला येईल असं, तर विचार करा की गणित आणि बुद्धिमत्ता जेवढ्या मार्काला आहे तेवढ्याच मार्काला तुमचा हा सब्जेक्ट आहे. म्हणजे याला किती महत्व आहे तुम्ही लक्षात घ्या, बरोबर. दुसरी गोष्ट, गणित आणि बुद्धिमत्ता हे तुम्ही CBT 1 मध्ये पण केलेलं आहे, बरोबर. CBT 1 मध्ये पण केलेलं आहे, कारण तुम्ही एक्झाम देऊन पास झालेला आहे CBT 1 म्हणजे होणार आहे, बरोबर. मग हे तुम्ही CBT 1 मध्ये पण केलेलं आहे. मग CBT 2 मध्ये काय करायचं याची फक्त रिव्हिजन मारायची. म्हणजे तुम्हाला मेन सब्जेक्ट कोणता करावा लागणार आहे व्यवस्थित, तर तो आहे तुमचा basic science and engineering graphics, जो की तुमचा असेल 40 किंवा 50 मार्कला. 50 मार्काला कन्सिडर केलं तर याच्या एवढंच वेटेज याला आहे आणि तुम्हाला हा पहिल्यापासून करायचा आहे, बरोबर. आता बरेच जण म्हणतात मटेरियल उपलब्ध नाही, कुठून अभ्यास करायचा. तुम्ही एक एक टॉपिक जर सर्च करत गेला तर तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल, पण तुमची ती सर्च करण्याची इच्छा पाहिजे. ठीक आहे. आता याचं एक्सप्लेनेशन करून सांगताना लक्षात घ्या इकडं की हा जो टॉपिक आहे यामध्ये तुम्हाला हे 1 2 3 4 5 6 7 7 पॉइंट दिलेले आहेत, जे की तुम्ही अगोदर फिजिक्स मध्ये केलेले आहेत ना फिजिक्स मध्ये. मग हे असंच जेव्हा तुम्ही एखादा syllabus बघता तेव्हा आपले हे पॉइंट कुठले आहेत, हे पॉइंट कुठले आहेत हे तुम्हाला ऑटोमॅटिक समजलं पाहिजे. ठीक आहे. हे पॉइंट बघा, पहिला फिजिक्सचा युनिट. आता युनिट आणि मेजरमेंट हा टॉपिक सोबतच असतो आपल्या फिजिक्सच्या पुस्तकामध्ये, पण यांनी वेगवेगळा दिलेला आहे. Unit, measurement, mass, weight, density, work, power, energy, speed, velocity, heat and temperature आणि बेसिक इलेक्ट्रिसिटी.
हे 7 टॉपिक तुम्हाला फिजिक्सचे या सब्जेक्टमध्ये आहेत आणि या टॉपिकचे मार्क जवळपास तुमचे आहेत 15 ते 20 मार्क. म्हणजे बघा, या 50 मार्कापैकी 20 मार्क तुमची हे फिजिक्सच्या टॉपिक मध्ये आहेत की जे तुम्ही केलेले आहेत. मग मला सांगा, आता गणित बुद्धिमत्ता तुम्ही केलेला आहे 50 मार्काचं, फिजिक्स तुम्ही केलेलं आहे अगोदर 20 मार्काचं, 70 मार्काचा syllabus तुम्ही अगोदरच केलेला आहे. राहिलाय फक्त तुमचा 30 मार्काचा syllabus. किती मार्काचा? 30 मार्काचा. त्यामध्ये 10 ते 12 मार्क हे, बरोबर, आणि हे 15 मार्क, जवळपास 15 ते 18 मार्क हे आणि 10 ते 12 मार्क हे, हे तुम्हाला करायचं आहे. मग आता सर हे करायचं नाही का, हे करायचं नाही का? करायचं आहे, पण तुम्ही अगोदर केलेलं आहे त्याची फक्त रिव्हिजन करायची. काय करायचंय? फक्त रिव्हिजन करायचे आहे. आणि तुम्हाला पूर्ण सामान्य विज्ञान नाही हे लक्षात घ्या पहिल्यांदा, नाहीतर परत हे सब्जेक्ट टॉपिक आले की आपण विज्ञान पुस्तक बघतो आणि सगळं वाचून काढतो आणि इथंच आपलं चुकतं. अभ्यास करायचा आहे तर मित्रांनो एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करा. एक्झाम ओरिएंटेड म्हणजे कसा? तर एक्झाम ओरिएंटेड म्हणजे या बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्स मध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत, म्हणून मी मेन टॉपिकची नावं लिहिलेली आहेत व्यवस्थित तुम्हाला समजवण्यासाठी, कोणते कोणते टॉपिक आहेत आणि मग ते प्रत्येक टॉपिक आपल्याला करत जायचंय. ह्या टॉपिकची इन्फॉर्मेशन काढा, त्याचा अभ्यास करा, असं करा. उगाच विज्ञानचं पुस्तक घेतलं आणि फिजिक्स त्यामध्ये आहे म्हणून पूर्ण विज्ञानचं पुस्तक वाचून काढलं, असं करू नका. आता फिजिक्स विषय तुम्हाला काय आलं? Unit, measurement, mass, weight, density, work, power, energy, speed, velocity, heat, temperature आणि बेसिक इलेक्ट्रिसिटी. आता मला सांगा, हे सर्व पुस्तक टॉपिक तुम्हाला विज्ञानाच्या आपल्या मराठीच्या कोणत्याही पुस्तकात सापडतील, बरोबर? त्याच्याबरोबर काय करायचं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत त्या बघायच्या. काय बघायच्या? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, म्हणजे तुम्हाला कळतं की क्वेश्चन काय येतात. आणि हे टॉपिक यासाठी दिलेत की याचा बेसिक वर पण प्रश्न येतात फॉर्म्युल्यावरती, आणि दुसरी गोष्ट याच्यावरती एक्झाम्पल विचारले जातात मित्रांनो. काय एक्झाम्पल? बेसिक वरती प्रश्न येतात, ठीक आहे, फॉर्म्युल्यावरती थोडंफार, ठीक आहे, आणि एक्झाम्पल यावरती यामध्ये प्रश्न येतात, ठीक आहे. आणि हे तुमचं आहे 15 ते 20 मार्कला. जर 40 मार्क याला असतील तर तुमचा हा टॉपिक येईल 15 मार्कला, आणि जर 20 मार्क 50 मार्क असतील या सब्जेक्टला तर तुमचा टॉपिक येईल हा 20 मार्कला. मग आता हे 15 ते 20 मार्क तुमच्या किती हातातील आहेत, सोडायची का? अजिबात सोडायची नाही. तुम्हाला जर एक्झाम क्रॅक करायची तर गणित बुद्धिमत्ताची रोज 1.5 ते 2 तास रिव्हिजन सुरू करा. म्हणजे याला 1.5 तास, याला 1.5 तास, 3 तास इथे घालवा तुम्ही.
3 तास घालवले. आता ते मी पार्ट टाइम जॉब करतोय, मग मी हे काम करतोय, अशा मुलांचा मी विचार करत नाही आता इथं. कारण तुम्ही जर CBT 1 pass होणार असेल तर आता ते जॉब करणं वगैरे ह्या गोष्टी साईडला ठेवा. कारण तुम्हाला या CBT 2च्या जर कॉम्पिटिशन मध्ये बसायचं असेल तर तुम्हाला आता 12 ते 14 तास रोज अभ्यास करणं गरजेचं आहे. 12 ते 14 तास रोज अभ्यास करणं गरजेचं आहे. आता ते मला मेसेज बऱ्याच जणांचे येतात व्हॉट्सअपवर, युट्यूबच्या खाली की सर मी आता पार्ट टाइम जॉब करतोय, मग मला रोज 4 तास अभ्यासाला भेटतात, मी काय करू? तू काहीच करू नको मग आता, कारण आता ती वेळ नाहीये. आता ती वेळ नाही की तुम्ही 4 तास अभ्यास करून हे तुम्ही क्वालिफाय होचाल किंवा मार्क पाडचाल, ही वेळ नाही मित्रांनो. आता तुमचं रोज इथं 2 ते 2 4 तास इथं द्या रोज, ह्या दोन्ही सब्जेक्टला रोज 4 तास द्या. इथं 4 तास दिले, या टॉपिकला तुम्ही रोज फिजिक्स मध्ये रोज 2 तास द्या, 6 तास तुमचं या टॉपिकला द्या, इथे आणि इथे. का तर इथे तुमचे मार्क आहेत 25 प्लस 25 प्लस 20 बरोबर 70. किती? 70 मार्क तुमची आहेत. मी व्यवस्थित सांगतोय, तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित ऐका. याच पद्धतीने जर अभ्यास केला तर तुम्ही एक्झाम क्वालिफाय व्हाल, नाही तर तुम्ही फक्त आणि फक्त मला syllabus नाही कळाला, मला टॉपिक नाही समजलं, माझ्याकडे मटेरियल नाहीये, ह्या गोष्टी कारण देणार आणि तुम्ही बाहेर निघणार. आणि लक्षात ठेवा, CBT 2चं मेरिट जे लागतं त्याच्यापेक्षा 10 ते 15 मार्क तुम्हाला जास्त असतील तरच तुम्ही फायनल मार्कामध्ये क्वालिफाय होणार. ही गोष्ट माझी रेकॉर्ड करून घ्या, कारण जेव्हा सायको टेस्ट झाल्यानंतर जेव्हा तुमचं मेरिट लागेल तेव्हा तुम्हाला समजेल की आपल्याला मेरिट लागलं होतं CBT 2चं 60 मार्क. किती? 60 मार्क, आणि आपल्याला होती 65 मार्क, तरी पण आपण बाहेर पडलेलो आहे फायनल मेरिट मधून. त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ अगोदर बनवलेले आहे, बघा की ALPचं मेरिट कसं लागतं म्हणून मी एक व्हिडिओ आपल्या याच युट्यूब चॅनलवर बनवलेली आहे. ठीक आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देतो, बघून घ्या. मग त्याच्यावरून कळेल की सर का म्हणतायत की CBT 2चं मेरिट 60 लागलं, आपल्याला 65 पडली तरी आपण फायनली बाहेर पडतो का? कारण की मुलं जास्त घेतली जातात आणि सायको किंवा मेडिकल मधून मुलं बाहेर पडत नाहीत, मग राहिलेली मुलं बाहेर काढण्यासाठी मेरिट परत उचललं जातं, हे लक्षात घ्या. मी प्रॅक्टिकली सांगतो ही गोष्ट. त्यामुळे आत्ताच तुमची मार्क 75 प्लस मार्क तुम्ही काउंट करून ठेवा ओपन प्लस, की माझे मार्क मला 75 प्लस पडली पाहिजे त्या 100 मार्काच्या पेपरमध्ये, कुठल्या CBT 2 part A मध्ये, तेव्हाच माझं सिलेक्शन होईल, अन्यथा होणार नाही. म्हणजे 70 मार्काला होणार नाही असं नाही, पण तुम्ही टार्गेट 75चं ठेवा, जेणेकरून तुम्हाला सेफ स्कोर लक्षात येईल. ठीक आहे, आता मला सांगा, जर तुमची मार्क इथं 50 आणि याची 20, 70 मार्क तुमची इथं होत आहे. याला तुम्ही द्या 6 तास. किती? 6 तास. आता 12 किंवा 14 तासापैकी 6 तास गेले, राहिले किती? 6 ते 8 तास. किती राहिले? 6 ते 8 तास राहिले. आता हे 6 ते 8, पूर्ण 6 ते 8 तास या टॉपिकला द्यायचे आहेत, या टॉपिकला, या टॉपिकला. ठीक आहे. आता त्या 6 ते 8 तासामधलं पण 4 तास द्या याला, 4 तास या टॉपिकला द्या आणि या सर्व टॉपिकला मिळून 4 तास द्या, या सर्व टॉपिकला मिळून 4 तास द्या. आता तुम्ही म्हणसाल सर की हे 30, हे आणि हे मिळून 30 मार्कला आहे आणि हे सर्व 70 मार्कला आहे, तर तुम्ही या सर्वाला 6 तास द्या म्हणताय आणि याला आणि याला 4 आणि 4 8 तास द्या म्हणताय 30 मार्काला. का? तर कारण की हे आपण केलेलं नाही अगोदर आणि हे आपण अगोदर केलेलं आहे, याची फक्त आपल्याला रिव्हिजन मारायची आहे. मग तुम्ही म्हणसाल सर हे केलेलं आहे तर याला वेळ का द्यायचा रोज, आधी हे करून घेऊ ना. तसं करू नका, कारण तुम्ही हे करत बसला तर तुमचा 1 महिना, 1.5 महिना, 2 महिना निघून जाईल आणि त्या 2 महिन्यामध्ये तुमचं गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान विसरून जाईल. सामान्य विज्ञानमध्ये काय, फिजिक्स विसरून जाईल. ते कंटिन्यू तुमच्या रिव्हिजन मध्ये राहिलं पाहिजे. आज हा टॉपिक केला, उद्या हा, परवा हा, तेरवा हा, 7 दिवसात 7 टॉपिक करायचं, लगेच 8व्या दिवशी परत पहिला टॉपिक, रोज 2 तास, रोज 2 तास हा टॉपिक आज करा 2 तासात, उद्या हा, परवा हा, 7 दिवसात 7 टॉपिक केलं, 8व्या दिवशी परत रिव्हिजन, परत रिव्हिजन. एवढं परफेक्ट झालं पाहिजे, एक्झाम्पल वगैरे सोडवायचे परफेक्ट झालं पाहिजे की याच्यात 10 रिव्हिजन झाले पाहिजे एक्झाम होईपर्यंत. आता 10 रिव्हिजन झाल्यानंतर मला सांगा, ह्या 15 ते 20 मार्कापैकी 20 मार्कापैकी 17-18 मार्क घ्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? बरोबर आहे, 17-18 मार्क याला घ्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, मला सांगा. नाही ना काय प्रॉब्लेम आहे का? काय प्रॉब्लेम तुम्हाला? मग याला 2 तास रोज द्यायला काय प्रॉब्लेम आहे? हितम गणित आणि बुद्धिमत्तेचं रोज 2 तास द्या, फॉर्म्युले पाठ करा, रिव्हिजन रोज एक चॅप्टर घ्या. रोज एक चॅप्टर जरी घेतला तर 20 चॅप्टरला 20 दिवस गेले, बरोबर? गणिताला 20 दिवस, बुद्धिमत्तेला 20 दिवस गेले. 20 दिवसानंतर परत तुम्ही रिव्हिजन सुरू करू शकता. 2 रिव्हिजन झाल्यानंतर पण टेस्ट सिरीज सोडवायला सुरुवात करा, मॉक टेस्ट सोडवायला सुरुवात करा. आणि मॉक टेस्ट ज्यांना पण लावायचे असतील कोणत्याही एक्झामच्या, ग्रुप डी टेक्निशियन समजत नसेल मराठीतून कोणत्या टेस्ट सिरीज लावावा तर मला मेसेज करा किंवा ग्रुपवर मेसेज सांगा, मी तुम्हाला त्याविषयी सजेशन देईल. कारण की टेस्ट सिरीज ह्या खूप महत्वाच्या असतात की तुमचं टाइम मॅनेजमेंट करण्यासाठी, टाइम मॅनेजमेंट होत नाही तुमचं, ठीक आहे, की तुम्हाला वेळ पुरत नाही. परत जर टेस्ट सिरीज सोडवल्या तर तुम्हाला कुठले प्रश्न चुकतायत हे पण समजतं आणि तुम्हाला वेळ किती अजून वाढवायला पाहिजे किंवा फास्ट किती सोडवायला पाहिजे हे पण समजतं. ठीक आहे. आता इथपर्यंत काय डाऊट तुम्हाला? फिजिक्स झाले, 7 टॉपिकची नाव बघितली. या टॉपिकला आत्ता माझे व्हिडिओ बघितली की सुरुवात करून द्या. रोज 2 तास याला वाचायला सुरुवात करा. Unit, measurement, mass, weight, density ह्या सर्व टॉपिकला. ठीक आहे. गणित बुद्धिमत्ता व्हिडिओ बघितली आता माझी की लगेच याला 2 तास, याला 2 तास देऊन सुरुवात करा. 6 तास तुमचे गेले, 70 मार्काचा अभ्यास तुम्ही सुरू केला. किती मार्काचा अभ्यास सुरू केला? 70 मार्काचा अभ्यास सुरू केला. राहिलाय तुमचा अभ्यास 30 मार्काचा. आता 30 मार्कामध्ये तुमचे हे 10 ते 15 मार्कला येतं आणि हे 15 ते 17 मार्काला येतं. ठीक आहे. आता इथं इंजिनिअरिंग ड्रॉइंग, ज्याचा डिप्लोमा डिग्री झालेला आहे, IT वाल्यांना पण असेल, मला ITI बद्दल सांगता येणार नाही, मला कमेंट करून तुम्ही सांगा की ITI ला इंजिनिअरिंग ड्रॉइंग किंवा हे आहे का, ड्रॉइंग होतं का तुम्हाला. ठीक आहे. पण डिप्लोमा डिग्री झालेल्यांना तर हे होतं आणि हे त्यांचं झालेलं आहे. ठीक आहे. फक्त झालेलं आहे म्हणून सोडून द्यायचं नाही, तर यातला प्रत्येक एक एक topic, projection, view, drawing instrument, drawing instrument मध्ये काय काय येतं, जे पण ड्रॉइंग इन्स्ट्रुमेंट आहेत ते सगळे, बरोबर. म्हणजे आपलं पेन्सिल, पेन, राउंटर, बरोबर, अजून जे जे इन्स्ट्रुमेंट आहेत तुमचे त्या सगळ्या इन्स्ट्रुमेंटची नावं, त्याची लेंथ वगैरे, साईज काय असते, त्या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. ठीक आहे. त्यानंतर लाईन, लाईनचे पण जवळपास 7, 8, 10 टाईप आहेत, मी केलेले आहेत, माझ्या वहीमध्ये पण आहेत ते पाठीमागे केलेले. की त्या लाईन मध्ये 8-10 टाईप आहेत, म्हणजे थिक लाईन, थिन लाईन, बरोबर, प्रोजेक्शन लाईन कोणती असती, बरोबर, व्ह्यूची लाईन कोणती, असं म्हणजे प्रत्येक जी आहेत लाईन, बरोबर, मेन टायटलला कुठली लाईन देतात, ह्या सर्व लाईनचं सगळं यामध्ये आहे. ठीक आहे. जॉमेट्रिक फिगर आणि सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन, ठीक आहे, हे पण तशाच टाईपमध्ये आहे. ठीक आहे. तर हे टॉपिक तुम्हाला करायचे आहे. आणि दुसरं आहे लिव्हर आणि सिंपल मशीन. हा टॉपिक खरं खूप महत्वाचा आहे मार्क वाढवण्यासाठी, कारण टॉपिक पण सिंपल आहे, एक दोन चारच त्यामध्ये कन्सेप्ट आहे. ठीक आहे. मला सांगा जर तुम्हाला यातलं असं काही व्हिडिओ बनवायचे असतील तर यामध्ये आपण एक एक टॉपिकवर हळूहळू, लगेच उद्या किंवा परवा होणार नाही, जसा वेळ भेटेल तसा आपण याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो. पण हा टॉपिक एवढा भारी आहे की 5 ते 6 मार्कापैकी आउट ऑफ मार्क तुमचे पडू शकतात या टॉपिक, एवढा भारी टॉपिक आहे. ठीक आहे, लिव्हर आणि सिंपल मशीन. ठीक आहे. आता ऑक्युपेशन सेफ्टी अँड हेल्थ हा टॉपिक आहे तो जनरल मधला आहे थोडासा. ठीक आहे, युट्यूबवर याबद्दल पण तुम्हाला व्हिडिओ भेटून जातील खूप. इन्व्हायरमेंटल एज्युकेशन पण, हा इन्व्हायरमेंटल एज्युकेशन म्हटल्यानंतर त्याचं 100-200 पेजेसचा पण टॉपिक येऊ शकतो. पण एक्झाम रिलेटेड काय आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघा आणि त्यातलं जे विचारलं जातंय तेवढंच करा फक्त. ठीक आहे. आणि IT literacy, ठीक आहे, हा पण थोडा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, 4 ते 5 मार्काला येतो. ठीक आहे, त्यामुळे ह्या 4 मध्ये हा आणि हा टॉपिक जास्त इम्पॉर्टंट आहे, हे तिन्ही पण. ठीक आहे, तर ही पण टॉपिक IT literacy टाका किंवा युट्यूबवर बघा.
माहिती मिळत जाईल. एक नोट्सची वही घ्या, वहीत काढा लिहून आणि अभ्यास करा. आणि येणारे 3 महिने जरी तुम्हाला भेटले तरी मी सांगतो की 3 महिन्यात तुमचा एकदम बेस्ट अभ्यास होऊ शकतो, बेस्ट अँड बेस्ट. का तर मी सांगितलं की 12 ते 14 तासामध्ये इकडे 4 तास द्या, 2-2 तास, इथं 2 तास द्या, 6 तास गेले, राहिलेले 8 पैकी इथं 4 तास आणि इथं 4 तास. ठीक आहे. आता रोज याला 1-1 तास प्रत्येकाला द्यायचा का, तर असं करू नका. एक टॉपिक आधी घ्या किंवा 2 घ्या, 2-2 तास, आणि ते व्यवस्थित लिहून नोट्स काढून झाले की मग दुसरे 2 घ्या, आणि मग ते लिहून व्यवस्थित नोट्स काढून झाले की मग रिव्हिजन करा रोज. ठीक आहे. आता काय तुम्हाला डाऊट याचं वाटलंच तर मी इंजिनिअरिंग ड्रॉइंगचं सेपरेट याचा एक व्हिडिओ बनवून तुम्हाला पाहिजे असेल तर देईन की यातला प्रत्येक टॉपिकमध्ये काय काय विचारलंय किंवा काय काय करायला पाहिजे अभ्यास, तसंच या टॉपिकमध्ये पण काय काय करायला पाहिजे. आता याचा काय व्हिडिओ बनवायची गरज नाही, याचं मी तुम्हाला सांगितलं हे 7 टॉपिक करायचं आहे, बेसिक याचं फॉर्म्युले आणि एक्झाम्पल एवढं यावर विचारलं जाईल. बघा मी तुम्हाला सांगितलं की 70 मार्क तुमची कुठं कव्हर होत आहेत, इथं इथं राहील 30 मार्क इथं. यामध्ये पण हा टॉपिक सोपा आहे, हे पण सोपा आहे, मार्क फक्त हिथं आणि हिथं, ती पण तुम्हाला जास्त माहिती नाही सापडली तर जातील. ठीक आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं 100 मार्काचा पेपर आहे पार्ट ए, त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 75 मार्क घ्यायचे आहेत. निगेटिव्ह मार्किंग मध्ये शिरायचं नाही, एक बी चुकीचा क्वेश्चन सोडवायचा नाही आपल्याला, ॲक्युरेट प्रश्न सोडवायचा. ठीक आहे मित्रांनो, तर हा होता तुमचा बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्सचा syllabus. मी syllabus असा 1 2 असा पॉईंट वाईज यासाठी दिला की तुम्ही अशाच पद्धतीने लिहून काढा. पहिल्यांदा त्याला एक वही करा, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगला एक वही करा, त्यामध्ये पहिल्या पेजवर हा syllabus लिहा, मार्क लिहा त्याची, हे marking दिलेलं जे आम्ही आहे हे लिहून घ्या पहिल्यांदा तिथं, आणि मग दुसऱ्या पेज पासून त्याचं वाटलं तर 2 भाग करा, यासाठी एक भाग करा, याच्यासाठी एक भाग करा. ठीक आहे, आणि याचा जर तुम्ही विज्ञानची वही असेल त्यात लिहिलं असेल किंवा मग त्यात 3 भाग करा, याच्यासाठी एक, याच्यासाठी एक आणि याच्यासाठी एक, आणि रोज त्याचा अभ्यास सुरू करून द्या. आणि गणित बुद्धिमत्ता आणि सायन्सची रिव्हिजन मारत राहा मित्रांनो, ते खूप गरजेचं आहे, रिव्हिजन करत राहा. तुम्हाला CBT 2 काढायचे आहे तर प्रॉपर टॉपिक कोणते आहेत ते बघा. आणि दुसरी गोष्ट, CBT 1 आणि CBT 2 चं गणित बुद्धिमत्ता सेम आहे का हा प्रश्न विचारला जातो, तर बाळांनो हे सेम आहे, वेगळं काही नाही, सेम आहे, तोच अभ्यास तोच टॉपिक आहे, त्याचीच रिव्हिजन करा. फक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त सोडवा, जेणेकरून तुमचं ते क्लिअर होऊन जाईल, नाहीतर त्यामध्ये टॉपिकमध्ये काहीही बदल नाही. त्यामुळे गणित बुद्धिमत्तेचं CBT 2 साठी वेगळं काही करायची गरज नाही, तेच करत राहा. ठीक आहे, आणि CBT 1 ला कुठले प्रश्न चुकले, कुठले टॉपिक अवघड गेले ते बघा आणि त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करा. ठीक आहे, इथं पण फिजिक्सचं फक्त टॉपिक आहे, केमिस्ट्री आणि बायोलॉजीला अजिबात हात लावू नका, बघू सुद्धा नका त्याच्याकडे, फिजिक्स फक्त आहे. आणि फिजिक्स मध्ये पण हे टॉपिक व्यतिरिक्त टॉपिकला हात लावू नका, बघू पण नका, नाहीतर परत ते प्रकाश, बरोबर, डोळा, हे जे टॉपिक आहेत ते यामध्ये दिसतात का कुठं तुम्ही? आईज म्हणून, ह्युमन आईज म्हणून टॉपिक आहे फिजिक्समध्ये, प्रकाश म्हणून आहे, लाईट म्हणून टॉपिक आहे फिजिक्स आहे का इथं लाईट कुठं तुम्हाला? ह्युमन आईज कुठं आहे का? मग काय करायचं ते अजिबात करू नका. जे टॉपिक दिसतात हेच करा, ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न येणार आहे. ठीक आहे, तर याचा एक स्क्रीनशॉट बी काढून तुम्ही घेऊ शकता, वहीमध्ये लिहून काढा आणि अभ्यासाला सुरुवात करून द्या. अजून तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट करून खाली विचारू शकता. ठीक आहे, आणि महत्वाची गोष्ट, आपला याचा आपण ग्रुप पण काढलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंगचा स्पेशल मुलांचा अभ्यासासाठी, की जेणेकरून आपली जी पण माहिती असेल आपण एक्स्ट्रा आपल्याला जिथून पण भेटेल ती त्याच्यावर टाकून तुम्हाला फायदा होईल त्याचा. तर त्या ग्रुपमध्ये ऍड व्हायचं असेल तरी पण खाली लिंक तुम्हाला दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यामधून तुम्ही त्या लिंकवरून ग्रुपमध्ये ऍड होऊ शकता आणि अभ्यासाला सुरुवात करून द्या. सर्वांना CB2च्या अभ्यासासाठी all the best. Thank you friend.